आज सातारा पोलीस दलाची भरती अ, चे आज पहिला दिवस आहे. एकोणीस ते सव्वीस असे ह्या अ, दिवसाच्या दरम्यान आपल्याकडे जे तेरा हजार तीस मुलांनी अ, उमेदवारी भरलेली आहे, त्यांच्या सगळ्यांची शारीरिक चाचणी या ठिकाणी होणार आहे. अ, प्रत्येक दिवशी अ, हजार ते दोन हजारच्या दरम्यान अ, मुलांना आणि मुलींना बोलवण्यात आलेलं आहे. आज अ, एक हजार मुलांना ह्या परीक्षेसाठी आजच्या दिवशी आम्ही अ, बोलवलं होतं. अ, सुरुवात सुरुवातीला यांचे डॉक्युमेंटेशन, त्यानंतर त्यांची उंची, त्यांच्या अ, छाती, त्यानंतर त्यांचे जे इव्हेंट्स असतात ते इव्हेंट्स आम्ही घेतो. अ, माझ्या मागे अ, सोळाशे मीटरचे जे इव्हेंट आहे ते सध्या सुरू आहे. त्यानंतर याच्यामध्ये शॉर्टपुट इव्हेंट एक अ, असतो आणि एक शंभर मीटरची अ, एक रेस असते. अशा इव्हेंट्सच्या मार्क्सच्या आधारावर अ, जे पात्र होतात ते मुलं पुढे जाऊन लेखी परीक्षा देतात. अ, ही संपूर्ण जी प्रक्रिया आहे ही इलेक्ट्रॉनिक पद्धतीने I T टेक्नॉलॉजीचा वापर करून सध्या आम्ही या ठिकाणी घेतोय.
सर, या इलेक्ट्रॉनिक पद्धतीमध्ये नेमकं काय काय, म्हणजे अ, छातीचं अ, असेल किंवा उंची असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी कशा तपासल्या जातात, काय सांगा?
सुरुवातीला उमेदवार ग्राउंडवर आल्यापासूनच अ, त्याचं बायोमेट्रिक घेतलं जातं, त्याचा फोटोग्राफ घेतलं जातं आणि त्यानंतर तपासणी केल्यानंतर अ, त्याची उंची आणि छातीसाठी आम्ही पूर्णपणे अ, डिजिटल पद्धतीने त्याची अ, उंची मोजमापतो, अ, त्याला त्याचं प्रिंट देतो, त्याची सही घेतो. त्यानंतर आम्ही आर एफ आय डी टेक्नॉलॉजीचा वापर करून प्रत्येक कॅन्डिडेटला आम्ही चिप्स दिलेले आहे आणि ह्या चिप्सचा वापर करून अ, कुठेही त्यांना थांबण्याची गरज पडत नाही. एकदा त्यांनी इव्हेंट सुरू ची सुरुवात केली की ऑटोमॅटिकली त्यांच्या सगळ्या राऊंड्समध्ये किती वेळ झालेला आहे याचा मोजमाप होऊन जातो. आणि शंभर मीटरमध्ये देखील ह्या टेक्नॉलॉजीचा वापर होतो. प्रत्येक सेकंद याच्यामध्ये महत्त्वाचा असतो कॅन्डिडेटसाठी, त्यामुळे ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून तसेच डमी कॅन्डिडेट कुठेही अ, कोणी अ, उतरू शकणार नाही याचा देखील अ, आपल्याला खात्री होते. त्यामुळे ह्या टेक्नॉलॉजीचा वापर या ठिकाणी आपण केलेला आहे.
सर, अ, जे बाहेरगावावरून येणारे किंवा गरीब अ, विद्यार्थी आहेत, अ, हे आहेत, तर त्यांच्यासाठी राहण्याची आणि अ, त्यांच्या ह्याची निवासाची आणि जेवणाची व्यवस्था कशी केलेली आहे?
सातारा अ, पोलीस दलामध्ये मागच्या काही वर्षाच्या अनुभवातून अ, काही ग्रामीण भागातले जे मुलं आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यातून मुलं येतात, अ, त्यांनी राहण्याची सोय अ, बरेच वेळा होत नाही आणि त्यांना बाहेरच्या ठिकाणी एस टी स्टँडवर किंवा अ, बाहेरच्याच उघड्यामध्ये त्यांना झोपावं लागतं आणि अ, दुसऱ्या दिवशी त्यांना भरतीमध्ये उतरावं लागतं. या सगळ्या गोष्टींचा विचार करून ह्यावेळीस आम्ही सातारामध्ये अ, ठराविक ठिकाणी अ, हॉल उपलब्ध करून घेतलेले आहे. अ, अलंकार हॉल सातारामध्ये, शाहू स्टेडियम या ठिकाणी अशा मुलं आणि मुलींसाठी आम्ही राहण्याची सोय केलेली आहे. एक दिवस आधी जे अगदी गरजू मुलं आहे त्यांना आम्ही सगळ्यांनी आवाहन केलेलं आहे की आपण या ठिकाणी येऊन याचा आपण फायदा घेऊ शकता. उघड्यामध्ये कुठेही आपल्याला झोपण्याची गरज नाही आणि दुसऱ्या दिवशी आपण भरतीमध्ये उतरू शकतो.